Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आपण या व्हिडिओमध्ये देवपूजा करणाऱ्या प्रत्येकाला या 5 गोष्टी माहीत असायला हव्यात, तर त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. दिव्याने दिवा लावल्याने माणूस गरीब आणि दरिद्री बनतो. दुसरा, देवदेवतांना टिळक. नेहमी धार्मिक ग्रंथामध्ये उपासनेशी संबंधित अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. पूजा करताना या गोष्टी लक्षात ठेवल्या नाहीत तर पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. याने तुमची पूजा वैध मानली जात नाही. त्यामुळे देवी देवतांची पूजा करताना या गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. आपण काही चुका केल्यास ते अशुभही मानले जाते. शुभ परिणाम मिळण्याऐवजी तुम्हाला देवी देवतांच्या प्रकोपाचा सामना करावा लागू शकतो. चला तर मग जाणून घेऊया पूजा करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या आणि ते ठेवणे आवश्यकच आहे. पण त्याआधी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहावा असे वाटत असेल तर चॅनलवरती तुम्ही कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी नमः हे नक्की लिहा. पहिली गोष्ट आहे, श्री गणेशाचे नेहमी स्मरण करा. आराधनेने पूजेला सुरुवात करा. श्री गणेशाला तुळशीची डाळ अर्पण करणे टाळावे. गणपतीला तुळशीची डाळ अर्पण केल्याने दोष प्राप्त होतो. शिवशंभूला कधीही केतकीचे फूल अर्पण करू नये. दुसरा आहे, काही लोक अगरबत्ती जाळतात, तो बांबूपासून बनलेली जाते. अगरबत्ती जाळल्याने पितृदोष निर्माण होतो. शास्त्रात पूजेच्या विधीत कुठेही अगरबत्तीचा उल्लेख नाही. अगरबत्ती अविका केमिकलपासून बनवली जाते. अशी अगरबत्ती देवांना कशी आवडेल? तर देवांना विशिष्ट प्रकारचे अत्तर आवडते, म्हणून अगरबत्ती वापरू नका. तिसरा आहे, देवी देवतांना नेहमी टिळक हे अनामिका बोटानेच लावले पाहिजे. जर तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा लावला असेल तर तो डाव्या बाजूला ठेवावा आणि उजव्या बाजूला तेलाचा दिवा ठेवावा. पूजेनंतर देवाला अन्न अर्पण करावे. कोणत्याही वेळी देव आणि देवतांना शिळी फुले व पाने अर्पण करू नयेत. चौथा आहे, पूजेत पवित्रतेकडे लक्ष द्यावे. कोणतेही न उमललेले फूल किंवा पान तोडले असल्यास देवाला अर्पण केल्यास ते पूजेत वैध मानले जात नाही.
तुळस अस्वच्छ हातानं किंवा हात न धुता कधीही तोडू नये आणि ते आवश्यकही नाही. तुमच्या देवघरावर अवजड वस्तू किंवा रद्दी ठेवू नये. पाचवं आहे, हिंदू सनातन धर्मात पंचदेवांना मानतात, त्यांची रोज पूजाही केली पाहिजे. पंचदेवांचे ध्यान केले पाहिजे तरच तुम्हाला उपासनेचे फळ मिळते. सूर्यदेव, श्री गणेश, मा दुर्गा, भगवान शिव आणि भगवान विष्णू यांना पंचदेव म्हटले आहे. रोज पंचदेवाची पूजा केल्याने घरात शांतता आणि समृद्धी कायम राहते. सहावं आहे, दिव्याने दिवा लावल्याने माणूस गरीब आणि आजारीही होतो. दिवा दक्षिण दिशेला ठेवू नये. देवाच्या डाव्या आणि उजव्या बाजूला दिवे ठेवा. दिव्यावर अगरबत्ती जाळणे हे देखील गरिबाचेच कारण आहे. सातवं आहे, पूजा करताना गुरुदेव, ज्येष्ठ एखादी व्यक्ती किंवा पूज्य व्यक्ती आली तर उठून त्याला नमस्कार करावा आणि त्याच्या परवानगीने उरलेले काम पूर्ण करावे. तर अशा प्रकारे आज आपण देवपूजा करताना कोणत्या गोष्टी टाळाव्यात व कोणत्या गोष्टी करायला हव्यात ते आज पाहिले आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला, सगळ्यांचे आभारी आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहिती व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.